म्हणजे कंटिन्यू गुलाल चालू असायला पण नशीब लागतं ना, काय सांगाल मला?
हो, नशीब तर लागतं ना. बऱ्याच जणांना, काय काय लोकांना एक बैल आला तर त्याच्या मागे गुला बैल भेटत नाही, गुलाल नाही लागत.
बाय. हा हा हा
वर्ष वर्ष दोन दोन वर्ष काय काय लोक गुलालासाठी त्रासतात, रडतात ते.
हा हा
आणि आपण जिथं जाईल तिथं आपल्या बैलांना गुलाल आहे. एखादा मैदान सोडलं तर कंटिन्यू आपली सगळी बैल गुलालात असतात. लय मोठं आपलं नशीब आणि आपल्या दावणीला हिऱ्यासारखे हिरा काढतात.
आपल्याला नेमकं सगळं
वाईट काळात लय काय शिकायला भेटलं, ज्याला आपण बैल देतो ती बी आपल्याला जवळ करत नाही. पण आता त्याची जागा शंभर टक्के चालवणार, एवढा विश्वास आहे याच्यावर.
हा अं, मी
त्याला बैल पुरला की कुणाची बी गाडी मारणार, एवढा विश्वास आहे याच्यावर.
त्याच्यावर ना.
हो, आणि मालकांचा लय जीव आहे याच्यावर.
होय का?
जेवढा बाकीच्या बैलांच्या नाही तेवढा मालकाचा लाडका मल्हार म्हणायला लागेल आम्हाला.
मल्हार आणि पण व्हाईट गोल्डच आहे. दादा, नमस्कार.
नमस्कार.
मल्हार ओंकार दादा, मल्हार ही नवीन खरेदी का पिस्टन जाऊ तशी?
हो,
कधी केली ती खरेदी काही?
हे आता एक सात आठ महिने झालं, सहा महिने झाले असतील.
मग जास्त दिसत नव्हती का मैदानात?
नाही, ते आमच्या इथं मैदान झालं होतं उरुळीत, तिथं एक नंबर केला होता, त्यावेळेस आपण हा खरेदी केला होता.
हा हा
त्याच्यानंतर ते फलटणला बरडच्या मैदानात लागला होता, म्हणजे चिकडीत गावला होता.
हा हा
तसा चार महिने तर त्या आजार, चार पाच महिने तर आजारपणात त्याचं पायाचं वगैरे फार म्हणजे.
मग तसं ओंकार दादा आपल्याला गुलाल चालूच आहेत की, म्हणजे पिस्टन झाला, सोन्या झाला, तो मल्हार झाला.
हो, आणि जसं याला बाहेर काढतो तसा कायम गुलाल आहे.
हा
आता एवढ्या मोठ्या गाड्यांच्यात बी त्याशी बी चिंचाळ्यात चार म्हणजे एक नंबरच्या गाडीत क्वार्टरला राहिला होता तिथं बी त्या दिवशी, आणि आज बी क्वार्टरला एक नंबर केलाय.
हा हा अरे म्हणजे चालू आहे हळूहळू फायनलच्या बी फेऱ्या येतील की वर.
हो हो, आणि मग अजून बारीक आहे तरी.
आदत आहे.
हो.
अरे वा, आदत वाटत नाही ओंकार दादा, आहे ना मोठं आहे तसं कट होतं किंवा काय आजार पण बिजार पण.
हम्म, नाही आजारपणात असल्यामुळे थोडासा. हो, त्यांना चार सहा वर्ष काय करणार, गुलाल नाही किंवा बैल बी लागत नाही.
हा हा
आणि आपल्याला बैला मागं बैल कंटिन्यू चालूच आहेत.
आता मल्हार घेतला तो चालूच म्हणताय गुलाला, आहे का नाही?
हो, कंटिन्यू गुलालच आहे जसं का.
काय तुम्हाला काय जरा साम्य वाटतं पिस्टन त्याचं पळात का?
हो, लय म्हणजे आता ह्याला ह्याची जर कॉपी तशी बघायला तर गोटचा सर्जा.
हा बारका आहे का नाही?
हो, गोटचा सेम सर्जा, त्याचीच कॉपी आणि त्याच्यासारखा सेम पळ गोटचा सर्जा असेल किंवा आपला कारुंड्याचा चिक्या असेल.
हा
दिसाय बिसाय देखना.
माता तसंच आहे ना सेम, बरोबर म्हणला.
हो, दिसाय देखना माता आणि पळ बी त्याच.
कधी घरची गाडी दिसेल.
हो, शंभर टक्के दिसणार.
आता पिस्टनचं काय नेमकं काय नियोजन आहे, मोठं बिट्ट काय कसं?
आता हळूहळू काढायचंच बाहेर. आता परवा दिवशी फुरसुंगीला मैदान आहे आमच्या इथं, आदत बैल तिथं काढायचा.
हा हा
त्याच्यानंतर डायरेक्ट सातेवाडीलाच मोठं मैदान महाराष्ट्र केसरीचं.
हा हा
मग त्याच्यानंतर जशी मोठी मैदान तिथंच काढायचा कंटिन्यू. आता त्याच्याकडून लय अपेक्षा काय आमची नाही, त्याच्या जेवढ्या अपेक्षा त्याने अपेक्षापेक्षा जास्त करून दिलं आम्हाला.
पण बाई येऊन करत जेवढा काळ त्यानं फेमस झाला तसं त्याला संघर्ष पण आला आहे ना वाट्यात.
हो, संघर्ष त्याच्या वाट्याला आला ना, लय म्हणजे लय वाईट वाईट दिवस काढायला आले मला त्याचा.
जे आता फॉर्च्युनरचं मैदान पडले आहे का नाही, त्याचं नियोजन असेल ना चांगलं पिस्टनचं शंभर टक्के.
हो हो, शंभर टक्के. मोठ्या मैदानात नाही असं कधी होणारच ना आपलं. जोपर्यंत आहे तो तोपर्यंत शंभर टक्के असणार.
म्हणजे पळल तर म्हणतो तो मोठ्या मैदानाच पळायचं, त्याचं नाव आहे ती कायम ठेवायचं.
हो हो हो, त्याचं नाव टिकून ठेवणार.
म्हणजे मोठ्या मैदानात काय घरची गाडी दिसेल कसं काय?
काय बी कसं अजून तर काय नियोजन नाही, पण आता करायचं नियोजन आहे.
हा
आता बैल बी लागलाय रुटीनला.
तुमचं तर तुम्ही तुमचे व्हिडिओ बघतो करता म्हणून विचारतो, तुमचं एवढं प्रेम आहे बैलांवरती, कंटिन्यू मला वाटतं दिवस तुमचा सुरूच तिथं नव्हतो आहे का नाही?
हो, दिवसच सुरू मैदानपासून कंटिन्यू मैदानातच आहे.
शेवट असं बघून वेगळं वाटतं कधी कधी पिस्टनकडे की बाबा एवढा पळणारा बैल म्हणजे काय कारणास्तव संघर्ष चालू आहे.
म्हणजे लय म्हणजे लय वाईट असं कधी कधी त्याच्याकडं असं वाटत गेलं की आला आज मैदान होतं आणि आज आपला बैल इथे आहे, म्हणजे मोठं मैदान असेल तर आज आपला बैल घरी आहे, म्हणजे मैदानात ते असेल ना त्याचा त्या असल्याला मजा वेगळी आहे.
हम्म. ओंकार दादा विचारू का, ती माझी वेगळी आहे ना.
आणि असे माझ्या जे आहे बैल त्यांचा विषय नाही, त्या बैलांचा त्या बैलांचा जेवढा जीव आहे तेवढा बैला जीव आहे आमचा, असं नाही काय.
आता पिस्टन तुमचं बॉन्डिंग इतकं आहे की बैलाला पण कळतं का कधी कधी ओंकार दादा की मालकाला म्हणून वाटतंय काहीतरी की जाऊ आपण पळाय वेळ वाटतं ना मनात बैलांना पण.
पण ते वाटतं ना आता एक दिवस आम्ही सोन्या बनवून आता बैल जिथं बांधतो तिथंच आमचं बैल भरायची जागा आहे, तेच कट्टा केलेला आहे.
हा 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 हा.
याला मैदान घेऊन चालत तो बैल थांबता थांबत नव्हता, पर आम्ही उडकीपर्यंत आलो तर तो बैल माती उकळत होता आणि जागेवर दार काय हाणायचा. आत्ता नीट झाल्यावरती एक माग महिना पंधरा दिवसापर्यंत.
म्हणजे आज सकाळी जर ही दोन्ही बैल आणली तिथं तरी ती येडा म्हणजे होतो त्याला वेड्या जरा.
हो हो लय येड्यागत करतो बैल घरी.
हा हा.
काय आता हाय लागला रुटीनला.
पण त्याच्या पाया पडून जाणता ना तुम्ही ओंकार दादा अजून.
हो आता लागलाय रुटीनला आणि आता ते शंभर टक्के
हा. पण एक ओंकार दादा थोडक्यात संपवतो मुलाखत मी. गुलाल चालू आहे ओंकार दादा, कसं पण असं पिस्टनचा म्हणजे पिस्टनचाच आशीर्वाद म्हणलं पाहिजे सगळ्यांना आहे ना.
गुलाल चालू आहे. हो लय त्याचं त्याचेच आशीर्वाद, त्याचेच पुण्य म्हणा लागेल त्याचं म्हणजे माझ्यासाठी तर
हा. पण तुम्हाला पण खात्री आहे का ओंकार दादा, जेव्हा कमबॅक येईल तेव्हा खरंच जोरात होईल कमबॅक चांगला.
हो शंभर टक्के. आता त्या दिवशीच बाहेर काढला गुलाला तर राहिला चार नंबर केला काय नाही, हळूहळू एकदा गुलाला शिरला म्हणजे आता आपण त्याचं गुलाल तुटूनच देणार ना असं म्हणजे आपले.
तरी पण तुम्ही मोठ्या मैदानाच काढताय ना ओंकार दादा.
हो मोठ्या आता ते बैल आजार एवढा उठला तरी एवढं मोठं मैदान तिकडे कठापूर केसरी खाली तिथं बैल काढला आणि राहिला तिथं बैल.
अरे वा.
म्हणजे आपण असं कधी हलक्या तिथं कोण पळायना
माणसं गाडी बघून अजून येतात ना की पिस्टन आला काय बघायला गाडी एकसारखी असल्यामुळे.
हो कोण असं लोक बैल का एक जोडीदार आहेत आमच्या मुळशीतले एक आबा आंग्रे म्हणून, त्यांना दिला होता त्यांच्या त्या खोंडाला आपण.
हा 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 हा. सेमी झालं.
हो सेमीला तिकडं सहा सात नंबर तास आलं होतं कडव उलट्या.
अं, नेमकं आता मेन मुद्द्यावर पिस्टनचं काय चाललं, कुठं आहे, कसं काय?
पिस्टनचा हाय आता लागला रुटीनला जरा, त्या दिवशी केला गुलाल, आता हळूहळू जसं ऊन लागेल तसं काढायचा बाहेर.
हा हा हा. काय नेमकं काय झालं नोकर त्याला?
त्याच्या आहे ना त्याच्या जे आपल्या नाख्या असतात ना ते लाळीत गावला होता त्याच्या, म्हणजे त्या नाख्या चाख्या नवीन आल्यात त्याला, म्हणजे त्या टोप पुढच्या त्याला एक एक महिना दोन महिने त्याला उठता बसता बी येत नव्हतं त्याच्या.
हा हा. त्याला तसं ओंकार दादा त्याला बी संघर्ष लय लागला का हो?
हो त्याला म्हणजे चार महिने ते का संघर्षातच घालवला आम्ही.
तर तुमच्या व्हिडिओ बैला ते चालणं बिलणं झालं बैलाला घेऊन आहे ना,
हो म्हणजे लय लय कसा त्याला कष्टातून उभा परत हाय उभा केला त्याला आम्ही.
ते लय म्हणजे तसं आहे की नाही, म्हणजे लय संघर्ष लागला त्याला बघतो तसं आम्ही.
हो लय लय संघर्ष झाला त्याला, एवढा संघर्ष नव्हता आता पण त्याच्या काळात. आता हे चार पाच महिने त्याला म्हणजे हेच केलं त्याला लय.